नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि इकडे आमचे सर्व कामं आवरलेत बघा. आणि आता चाललोय आम्ही रानात. तर रानात काय करायचं चाललोय तर तुम्हाला दाखवते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला आता जाऊ रानात. इकडे आई आहे, आई आणि मी चालले दोघी जणी. तर एका दादांची कमेंट होती बरं का आपल्याला की आवाज येत नाही ताई माईक लावा म्हणून. तर दोन माईक आहेत, पण काय झालंय काय माहिती, नवीनच आहेत, एकदाच वापरलंय, एकाच व्हिडिओला वापरला होता, पण त्यातून आवाजच येईना ते. आणि ही आहे आपलं स्टँड. कशाला ग लवकर लवकर उरकायचं. तर चला, ही आहे आमचा सुपर हायवे जंगलातला, रानात जायला आहे का नाही. आईने घेतली इकडे पिशवी खुरप, आणि इकडे पाठीमागं आलाय माझ्या आमचा डॉन जॉन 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 आमचा संघ असतोच. तर चला आता डायरेक्ट रानात गेल्यावर दाखवते मी काय करायला आलोय ती. तर बघू शकता ही आपली गुरांची मका. तर ही मका जी आहे ना बासष्ट चाळीस मका आहे. आणि कसं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का नाही तुम्हाला, आपण जी मका म्हणजे सध्या आता आपली वैरण घरची संपली आणि आपण विकतच आणून घालतोय जनावरांना. तर बघा आत्ताशी ह्याला किराळ्या ही टाकायला लागलेत. तर ही आहे घरची, तर कशी वाटते तर आता येईन लवकरच ही घालायला. इकडे केलंय टीजिंग ह्याला बेन्साला. हे आहेत बेन्स दोन तुकडे जवळजवळ बघा, हे दोन एकर मका आहे आता हे का बेन्स. तर ह्याला खुरपून वगैरे सगळं करून घेतलंय. आता ह्याला बांधण्यासाठी टीजिंग केलंय. बेन्स पण कसे आहेत, मध्ये बघा अशी डाळिंब लावली. तर कसं असतंय ना की शेतकरी म्हणलं की सगळी पिकं थोडी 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 घ्यावी लागतात, आणि मग सगळ्यात महत्वाचं म्हणजे जनावरांना खाया भरपूर करावं लागतं, तर जनावर येते. तर चला, आणि आपण ह्याच्यात ना तीन पिकं घेतल्यात बघा. तीन म्हणजे अं, इथं डाळिंब आहे, इथं वांग आहे, हे काय हो का म्हणजे दुधी भोपळा पण लावलाय, डाळिंब पण लावलंय, आणि त्याच्यामध्ये अशी वांग्याची झाडं पण लावली या. तर असं म्हणजेच की जिथं जिथं जागा आहे की नाही तिथं हो काय डाळिंबीच्या मध्ये अंतर भरपूर आहे, त्या अंतरामुळं आपण ह्याच्यात चार चार तीन तीन अशी झाडं बसवलेली आहेत वांग्याची पण.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण व्हिडिओ आज खूप मोठा होणार आहे, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जावा. आणि कसं आहे ना की शेतकऱ्यांना हे सगळ्या गोष्टी कराव्याच लागते त्या, कारण शेती म्हणलं की शेतीत पिकं ही घ्यावीच लागते ती. आणि हो काही आपली डाळिंबीची रोपं आहे ती आत्ताशी लागण करून एक साधारणतः एक महिना झाला आहे. चांगली झाडांची ग्रोथ व्हायला लागली, आता फुटायला लागले ती मस्त झाडं. आणि दुधी भोपळ्याला पण आता कुठं कुठं फुलं लागायला लागल्या ती, हे बघा. आणि ही आपला दोडका, तर दोडक्याचा झालेला आहे, आता शेवटच व्हायला लागलेला आहे, पण तरी सुद्धा अजून दोडकं छान आहे त्याला. त्याच्यामुळं आज आणि तोडणी करायची बघा, चार वाजता तोडायचा, कारण एक तासभर लागतो तोडायला. तर चला आता जाऊया आपण त्या दादाच्या रानात, खुरपाय चाललोय आज. तर बघा आलो आपण आता इकडे रानात आलोय. इकडे आहे गिनी गोल गिनी गवत, इकडून दिसतंय का नाही काय माहित. आणि इकडे ती केळीची झाडं. तर केळी कसल्या पिकल्या तुम्हाला दाखवते, गड कसलं आल्या ते भारी भारी बघा. आणि पिकल्या ते अनेक बघा, सारं गडद दिसते ते का नाही. आणि इकडे आहे गोटा गुरांचा. तर हे आहे बघा इकडं मुक्त गोटा. हे काय इकडं कालवडी. तर ही गोटा जी आहे ना तर आपल्या शेजारच्या दादांचा आहे आणि त्यांच्याच रानात आज आलोय बरं का आपण खुरपायला. आणि ह्या काही गोटा आहे, तर गुरांसाठी ही टाकले कडवळ टाकले, तुम्हाला दाखवते बघा, म्हणजे वेगळ्याच जातीचं कडवळ आहे ती. आणि इकडं हे असं गोटा, एवढ्या गाया, तर साधी गाय आहे बघा इथं बांधली. आणि तिची कालवड बघा, त्याला आता जवळजवळ चारच महिन्याची कालवड आहे, तुम्हाला दाखवते व्यवस्थित. हे बघा चार ते साडेचार महिन्याची कालवड आहे, कसली झाली भारी, कारण मोकळी पण असती आणि सरळच गाईला पिती ना, दूध बीत काढत नाहीत. कसा वाटतोय गोटा? तर चला आता जाऊया खुरपाय. तर एवढी भारी हे आलंय का नाही कडवळ. तर आता ह्या दिवसात कडवळ चांगली येतं मकवानापेक्षा. गिनी गवत गुरांचं.
ह्या साईडला आहे हरभरा. आपलं घरगुती खायसाठी हरभरा लावलाय बघ, कसला भारी आलाय. हे आहे कडवळ. आपा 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 झालं गप्प. अयो गवात किती आहे बापा ह्याच्यात? हा गुडघा गळ्यात आलं कशाने? खुरपण वय. कडवाळ लय भारी आले यावं. पातळ झालं का आपा थोडं? असंच लागतंय. कोणची जात हे? पाच कापण्या. ह्याचं नाव काय आहे? होंडी वय. म्हणजे का घालाय आलं गुरांना की कापायचं वय. पण लय भारी आलं यावं. घेते घेते खुरप, लयच भारी ग दिसतंय पण. तर चालली खुरापणी. तर इकडे दाखवते तुम्हाला हरभरा कसला छान आहे. तर म्हणलं अगोदर कामाला सुरुवात करण्या अगोदर एक छोटासा व्हिडिओ बनवा. ह्या का इकडं तर इतकी भारी आहे ना ही होंडी. आणि चार पाच वेळा ह्याला काढा येत आहे बघा, ज्यावेळेस गुरांना घाला येतं ना कापणी. आणि का इकडं मका आहे. तर आपल्याला एका दादांची पण कमेंट होती की तुम्हाला शेती किती. तर आमची शेती जी आहे ना तर सोळा एकर शेती आहे बघा. हो का तिकडं मका आहे. आणि इकडं दाखवते तुम्हाला हरभरा कसला सुंदर आलाय हरभरा, बघितला का? तर अजून एक महिन्याभराचा झाला का नाही ह्याची भाजी खोडायची. भाजी तर इतकी भारी लागते का नाही ह्याची. आमच्याकडे गोळांगा म्हणतात बघा ह्या भाजीला, हरभऱ्याच्या भाजीला. कसली भारी वाटते. दोनच सारे तर खायपुरतं लावलेलं, पण छान आहे का नाही असं. आता मस्त ह्याला शेंडा बिंडा फुटलाय. तर आता ह्याला ना अजून एक महिन्याभरात चांगलं असं फुलं लागायला चालू होते ती. आणि फुलं लागली की मग ह्याची भाजी खोडायची. कडवाळ कसं वाटतंय बघितलं का? तर आता फायनल झाली खुरपायला सुरुवात. आपा आपा तुम्ही गावात महाग राखताय पण हा.
तर आमचा आप्पा पण खुरापत्याचा बरं का, खुरपायला भारी येतोय त्यांना. रान लय भारी झाले पण आप्पा एकदम भुसभुशीत मऊजरत झाले हे का नाही? भुसभुशीत आहे, भुसभुशीत. मला असलं रान लय आवडतं, मऊ मऊ मऊ. हा
बोला की.
काय ग बसताय बाप्पा? तिकडे बसल्यात आप्पा, आई खुरापती. होय आप्पा, आप्पा आमचं लास्टात व्हिडिओ चालू केला की लगेचच बघलेला सरत्यात आहे का नाही बाप्पा? व्हिडिओ चालू केलं की व्हिडिओ मध्ये बोलायला नको म्हणतात. तर कशी वाटली आपली भंडी? गुरांसाठी लय काळजी. आता सध्याची परिस्थिती कशी आहे आपा गुरांची? खाया पाण्याची परिस्थिती कशी आहे?
मोठ्याने म्हणा की मग.
मोठ्याने बोला, मोठ्याने.
ती म्हणतात बारामतीने.
बारामती न्यायची. होय आपा, लय राग राग करताय गुरांचं का? लय कटाळाय का कामाला? आ इकडं सांगा व्हिडिओ मध्ये. आपले व्हिडिओ सगळ्यांना आवडत्यात. गायांचं आपण एवढ्या गाया सांभाळतो, गायांचं कसं असतं काय सांगा जरा. आता जे तुम्हाला दाखवलेला गोटा आहे ना, हे सगळं आप्पा हँडल करतात हे का ना आप्पा? धारा काढण्यापासून, वैरण आणण्यापासून आणि सोडबान करण्यापासून सगळं आप्पांकडे असतं है का ना आप्पा? आप्पा इकडं बोला की. आप्पांनी केलं तिकडं थोडं, आप्पा बोलायलाच नको म्हणायला लागले ते.
आपल्याला जमत बोलायचं म्हणून ते आले.
हा आप्पा बोलत्यात म्हणलं जरा आप्पांचं ऐकावा काय काय म्हणतात ती. होय आप्पा, आप्पा बोलायला तयार नाही तर पण. हं कृपया उरागताय पण आज होईल वाटतं हे सगळं. एवढं राहिलंय इकडलं, एवढं खुरापलेलं आहे. आपा किती वाजल्यापासून काम चालतात गुरांची आपली? कोण आलं? पिल्या आला काय? पिल्या इकडे या. पिल्या, ओय पिल्या,
रात्री उशिरा फोन केला, म्हणलं यायचं त्या नाही यायचं त्या, ह्यांना म्हणलं
कुणाला फोन केलता तुम्ही?
गौरव आवटे.
गौरव आवट्यांना केलता वय. मग गौरव आवटे, माझा फोन लागला नाही का?
त्यालाच केला तो.
तुमचा तुम्ही कधी उचलता कधी नाही.
अहो जवळ असल्या उचलते फोन, जवळ नसल्या मग कामात असल्यावर नाही मग उचलत.
अं,
तर आमचा आप्पा काय बोला ना तर व्हिडिओ मध्ये.
मी म्हणलं होतं येताना या घरी.
हा जेवण केलं का? हा जेवण केलं तू? काय खाल्लं? काय खाल्लं सांग की. हाय कर की एकदा, हाय कर. हाय हाताने करायचं, हाताने. हाय हाय ठीक आहे ना. काय खाल्लं सांग ना मला. हम्म काय खाल्लं? भात खाल्ला वय. अग बया भात खाऊन आलो गो पिल्लो. तर चला घेतो आम्ही आता एवढं खुरपून. आता एवढी जनता गोळा झाली, आज काय राहत नाही सगळं.